मागील विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे तिकीट घेऊन माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी मुखेड कंधार विधानसभा निवडणूक लढवली.
शंभर टक्के
जर अपक्ष उमेदवार बालाजी पाटील खतगावकर या निवडणूक रिंगणात नसते तर हणमंतराव पाटील बेटमोगरेकर मुखेड कंधार विधानसभेसाठी निवडून येणार असल्याचे चिन्ह होते, असे तर्कवितर्क राजकीय वर्तुळात लावले गेले.
शिल्लक आहे.
मुखेड काँग्रेस संवाद बैठकीत बोलताना मागील पराजयाचा संदर्भ घेत विरोधकावर फटकेबाजी करत माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकर म्हणाले की, तीन बार पराजयाची ठेच लागली तरी मी अजूनही खचलो नाही. मिळालेल्या मतावरून अजूनही जनता माझ्या पाठीशी आहे असा विश्वास दाखवत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार असा विश्वास दाखवत माजी आमदार हणमंतराव पाटील बेटमोगरेकरांनी दंड थोपटले.
दमडीत नसेल तर कोण कोणाला विचारलं नाही. ह्यांच्याही खिशात दमडी नाही, माझ्याही खिशात दमडी नाही. ही परिस्थिती आमची झाली. पण तुम्ही काळजी करू नका, घाबरू नका. शंभर टक्के हनुमंत पाटील अजून दोन निवडणुका लढवण्यासाठी ताकद तुमच्या जोरावर, तुमच्या जोरावर तुमच्या जोरावर अजूनही हनुमंत तुमच्या जोरावर तुमच्या जोरावर अजूनही हनुमंत पाटील शिल्लक आहे. तुम्ही असं काही कोणी मावलं नाही आपलं आणि आपलं हिंमत करायची नाही. काँग्रेस पक्ष जीवन ठेवायचा आपल्याला या तालुक्यामधला. काँग्रेस पक्षानं भरपूर काय आपल्यालाही दिलंय, मला दिलं, कोणाला मी कसा म्हणलं तसा खमक्या आहोत. मंडळ म्हणू, कोणी मला चांगलं म्हणू, कोणी चांगलं म्हणतील, कोणी खराब म्हणतील, कोणी कसे बोलतील, पण शंभर टक्के मी यांच्या सोबत आहे आणि मी शंभर टक्के राहणार आहे. आणि काँग्रेस आपल्याला वाढवायची आहे, काँग्रेस सोबत राहायचं. नांदेड शहर काँग्रेस समितीचे अध्यक्ष माजी महापौर अतुलजी सत्तार, एकनाथरावजी मोरे, आमचे मित्र श्यामजी दरक, राजेशजी पावडे, केदार पाटील साळुंखे, गंगाधर सोनारे, विठ्ठल पावडे, अजित कुरेशी या ज्यांनी आता थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त केलं, आपल्या तालुक्याचे सुपुत्र आणि आमचे सहकारी डॉक्टर श्रीरामजी रापणवाड, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजू पाटील रामगावकर, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हनुमंतजी नागनाळीकर, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आणि सर्वच सेलचे सर्व प्रमुख पदाधिकारी. आता मी सर्वांच्या समोरच्या पक्षाच्या चेहऱ्याचे नावं घेऊ शकतो, पण मी कृपया समजून घ्या, उशीर खूप झालाय, भूक तुम्हालाही लागली, आम्हालाही लागली, त्यामुळे मी काही जास्त आपला वेळ घेणार नाही. पण डॉक्टर कल्याण साहेबांना, काळे साहेबांना सांगू इच्छितो, हा माझा मतदारसंघ आहे. गेल्या दोन हजार नऊला मला या लोकांनी डोक्यावर घेऊन या भागाचं लोकप्रतिनिधी म्हणून आमदार आमदार म्हणून सेवा करायची संधी दिली. निश्चितपणानं प्रामाणिकपणानं मी सेवा करायचं काम मी मागच्या दोन हजार नऊ ते चौदा पर्यंत केलं. त्यानंतर सुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये जरी आमची सत्ता नसेल किंवा मी आमदार नसतो तरी आजपर्यंत कार्यकर्ते टिकून ठेवण्याचं काम किंवा त्यांनी मला सोडलं नाही, मी त्यांना सोडलं नाही. पण आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या मी दोन हजार नऊला जेव्हा मला आमदार म्हणून सेवा करायची संधी लोकांनी दिली, चांगले चांगले लोकांना मी चांगलं चांगलं केलं, मोठं मोठं केलं. आजही मी तुम्हाला स्वाभिमानाने सांगतो, छातीवर हात ठेवून मी सांगू इच्छितो की या तालुक्यामध्ये गेल्या पन्नास वर्षामध्ये आमदार म्हणून कार्यकर्ते कोणी घडविलं नाही, तेवढे कार्यकर्ते घडवण्याचे काम, ज्याला मोटरसायकल भेटत नव्हती त्यांना फोर व्हीलर म्हणजे चार चाकी वाहन म्हणजे आपल्या जोरावर किंवा आमच्या ताकदीवर त्यांना निर्माण करायचं काम आपण केलं. पण बैमान झाले, सोडून गेले. पण प्रामाणिक गरीब गरीब जे माणसं आहेत आज जे समोर दिसत आहेत ते इमानदार माझ्यासोबत राहिले. आजही मला स्वाभिमानानं सांगायचं वाटतं की मी यांच्यासाठी आहे, हे माझ्यासाठी आहे. आजही मी आज निवडणूक झाल्यानंतर सुद्धा परवा जवळ दोन चार महिन्याखाली निवडणूक झाली, त्यानंतर पहिली वेळ झाला असेल मी आज ऑफिसमध्ये आलो नाही. त्याच्यानंतर कधी ऑफिसमध्ये मी आलो नाही. फोनवर चालू आहे, सुखादुखात आहे मी त्यांच्या, ते मला बोलतात, मी त्यांना बोलतो. आज मी दहा बारा लोकांचा आज इथं संभाषण संवाद ऐकला, भाषण ऐकली, दुःख ऐकलं. आज आता बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की आम्हाला इथं वारीच कोणी नाही. खरं आहे, मी थोडंसं नर्वस झालो. पंधरा पंधरा वर्ष पायदल राहिल्यानंतर आपल्यालाही माहित आहे, खिशात दमडीत नसेल तर कोण कोणाला विचारलं, ह्यांच्याही खिशात दमडी नाही, माझ्याही खिशात दमडी नाही, ही परिस्थिती आमची झाली. पण तुम्ही काळजी करू नका, घाबरू नका. शंभर टक्के हनुमंत पाटील अजून दोन निवडणुका लढवण्यासाठी ताकद तुमच्या जोरावर आहे. तुमच्या जोरावर तुमच्या जोरावर अजूनही हनुमंत पाटील शिल्लक आहे. तुम्ही असं काही कोणी मावळलं नाही आपलं आणि आपलं हिंमत करायचं नाही. काँग्रेस पक्ष जीवन ठेवायचं आपल्याला या तालुक्यामधला. काँग्रेस पक्षाने भरपूर काही आपल्यालाही दिलंय, मला दिलं, कोणाला कमी जास्त तुम्हाला दिला असेल, तुमच्या पदात पडलं नसेल, मी थोडंसं चुकले असेल कोण्या कामामध्ये, चुकलं चुक्यामध्ये चांगले दुसरे म्हणजे दुसरे साधून होऊन गेले, पळून गेले, पण इमानदार तुम्ही आहात माझ्यासोबत. त्यामुळे तुम्ही काळजी करण्याची आवश्यकता नाही. काँग्रेस आपल्याला वाढवायची आहे. निरीक्षक म्हणून आले तिथं कशासाठी आले? आपले सुख काय करण्यासाठी निरीक्षक आलेले आहे. आज आपल्याला मला सांगायचं, स्वाभिमानानं सांगायचं वाटतं की काँग्रेस पक्षाला बळकटी देण्यासाठी आज कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब आपल्यामध्ये होते.
आपण पाहिला मी कोणासोबत होतो, काय होतो, आता माझा काही इतिहास सांगायची आवश्यकता नाही. तुम्ही मला घडवलेला, आपल्याला एकच सांगायचं आहे, मोठे मोठे कोणी काँग्रेस सोडून पळून गेले असतील तर सामान्य माणूस, सामान्य सामान्य कार्यकर्ता आजही काँग्रेस सोबत आहे. आजही तुम्हाला एकच सांगतो, या मतदारसंघामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये नायगावकर कुटुंबीय असेल, बेटमोगरेकर कुटुंबीय असेल, आम्ही दोघे एकत्र, वसंतरावजी दाजी आणि मी एकत्र होतो, म्हणून आपण आज या भागात की तुमच्याकडे मत नाही, तुम्ही म्हणता त्याचा तुम्हाला वाटतं की आम्ही दोघेच केले काय असं नाही, तुमच्या सर्वांची ताकद होती. पण आमच्या या भागामध्ये हे दोन कुटुंबीय आम्ही एकत्र होतो. वसंतदाजी सुद्धा म्हणत होते मला, आपल्या सर्वांना माहित आहे, सांगत होते मला, म्हणत होते दाजी मी उभा टाकतो बघा, तर तुम्ही जायना की पळून म्हणते मला मला म्हणायचे ते हमेशा. ते म्हणजे अशोकरावजी माझ्यापेक्षा तुम्ही लय जवळचे मला म्हणायचे, मला म्हणजे हसायचे. आणि आपण वसंतरावजी चव्हाण साहेबांना सुद्धा निवडून आणण्याचं काम तुमच्या सर्वांच्या ताकदीनं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने केलेलं आहे. त्यांचे सुपुत्र आता आपल्याला रवींद्र चव्हाण म्हणून खासदार भेटलेले आहेत. खासदार साहेब आम्हाला अडचण आहे, आमची सर्वांची खंत आहे. शिवीपाडी कुठे गेले? गेले का शिवीपाडी? अहो ते शिवीपाडी तुम्हाला बोलायचं होतं त्यांच्या देखील, पण आता काय तुमच्या वतीने सर्वांच्या वतीने मीच बोलतो. इथं परिस्थिती अशी आहे, मी आहेच, मी कसा मला तसा खमक्या आहोत. मंगळ म्हणू कोणी मला चांगलं म्हणू, कोणी चांगलं म्हणतील, कोणी खराब म्हणतील, कोणी कसे बोलतील, पण शंभर टक्के मी यांच्या सोबत आहे आणि मी शंभर टक्के राहणार आहे. आणि काँग्रेस आपल्याला वाढवायची आहे, काँग्रेस सोबत राहायचं आहे आणि आपल्याला नायगावकर कुटुंबियाला आपला शब्द दिलेला आहे, त्यांच्या सोबत आपल्याला राहायचं आहे. त्यासाठी आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे की आमची सर्वांची खंत आहे, सर्वांची म्हणजे अडचण आहे की खासदार साहेब मी चार महिन्यापासून या ऑफिसमध्ये आलो नाही. दुःख वाटलं मला थोडं, एवढं डोक्यामध्ये मरमर करतो, सुखादुखात जातो, आर्थिक परिस्थिती सुद्धा सहन करतो, सर्वच गोष्टी करतो, पण मला मतदान कमी पडलं, निवडून गेलं, मी हरलो, दोन तीन वेळेस हरल्यामुळे मी थोडंसं कचमटल्यासारखं झालो. पण आमचे लोकांची मन सुद्धा कचमटल्यासारखे झालेले आहे. आता यांना उभारी द्यायचं असेल, ताकद द्यायचं असेल तर मी तर आहेच. आता पड्या माणूस किती केलं ती निवडलेला आहे आता. त्यामुळे आपल्याला आमच्या समजाकडून अपेक्षा आहे की तुम्ही निदान एक महिन्याला तुम्ही या ऑफिसमध्ये तुम्ही इथे येऊन बसलं पाहिजे, ही आमची भावना आहे, अपेक्षा आहे. आणि दुसरं एक असं आहे की तुम्ही अधिकाऱ्याची बैठक घ्या आणि आमच्या काँग्रेसच्या लोकांना बोला, काँग्रेसच्या लोकांना इथे अडचण मामूली नाही, भाजपची सर्व मंडळी इथं एवढ्या अडचणीमध्ये आपल्या इथे लोकांना त्रास देत आहेत, त्यांचा त्रास जर दूर करायचा असेल तर मी तर आहेच. तुम्हाला अनुभव काही नसेल तर अनुभव मी आहे, फक्त तुम्ही नुसतं पुढे राहा, आम्ही लढायला तयार आहोत. शंभर टक्के खरं की खोटं आहे?
शंभर टक्के आपण सर्वांनी म्हणून आमची सर्वांची अपेक्षा एवढीच आहे की आपण इथे येत जा, सांगत जा, बसत जा. आमच्या अडीअडचणी गरीब माणसाच्या ज्या काही सामान्य कार्यकर्त्याच्या सामान्य माणसाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं काम आपल्याला केलं. अजूनही काँग्रेस या तालुक्यामध्ये काँग्रेस संपवायची कोणामध्ये हिंमत नाही. किती भाजपवाला आमदार जरी असेल तर त्याच्यापेक्षा हिंमत माझ्यामध्ये भारी आहे. दिसायला जरी टप्पू असेल त्याला तर ताकद माझ्या अंगामध्ये कमी असेल तर या सर्वांचे सर्वांच्या सर्वांच्या याच्यातली ताकद माझ्यामध्ये आहे. त्यामुळं आम्ही कुठे कमी नाही. काँग्रेस दिली आपल्याला जीवन ठेवायचं आहे, वाढवायचे आहे. उद्याच्या जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, आपल्याला निवडणूक लढवायचे आहे, ताकदीने लढवायचे आहे. खासदार साहेब तुमचा फक्त आशीर्वाद त्या सर्वांच्या पाठीमागे असावा ही अपेक्षा लोकांची आहे. त्यामुळे महापालिका महापालिकांना सुद्धा आमच्या इथे टीम देऊन प्रत्येक वाडावाडामध्ये आमच्या जबाबदारी ते सुद्धा आम्ही करायला आम्ही तयार आहोत. त्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि त्यासाठी आपल्या सर्वांना माझी विनंती राहील. यापेक्षा जास्तीचं न बोलता आपल्याला काँग्रेस इथं ज्या काही सूचना आहेत, तुम्ही जे काही सूचना सांगाल, तालुका अध्यक्षाला सुद्धा माझी सूचना राहील की आपण मी जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे माझं लक्ष कमी जरी असेल इकडे तरी तुम्ही तालुका अध्यक्ष इथं बसलं पाहिजे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा महाराष्ट्रभर बघून फिरायला आता उभे काय ते कुठले तुम्ही नाही भारत यात्रे म्हणून तुम्ही देशभर फिरा, पण इथं लक्ष आपलं राहिलं पाहिजे तुमचं, आमचं, सर्वांचं. आणि त्यासाठी तुम्ही सुद्धा इथं बसत जा. हे ऑफिस आता तुमच्यासाठी खुलं राहील आणि निश्चितपणाने तुम्हाला सर्वांना कार्यकर्त्यांना विनंती आहे की काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी जे जे काही आपल्याला मदत लागत असेल ते ते मदत निश्चितपणानं हनुमंत पाटील, काँग्रेस पक्ष आणि खासदार निश्चितपणाने देतील. खासदार आपल्याला वयाला तरुण आहेत, अनुभव कमी आहे, आपण सर्व अनुभवी मंडळी आहात, आपणही समजून घ्या. बाराशे तेराशे गाव आहेत. हे करत करत असताना सर्वांची अपेक्षा की माझ्या गावात आलं पाहिजे, मला निधी दिला पाहिजे, पण निधीचं प्राधान्य आम्ही लावणार आहोत. ज्या गावामध्ये खासदाराला लीड भेटली त्या गावामध्ये लीड पहिल्या प्राधान्य आपल्याला द्यावं लागणार आहे. आणि आपल्याला आणि त्याचबरोबर जे हाराचे कार्यकर्ते, जे इमानदार कार्यकर्ते, प्रामाणिक कार्यकर्ते, आता तीन बार पडल्यामुळे ठेच लागली मला, प्रामाणिक इमानदार कळले का? पहिल्या बारला कळलं नाही निवडून आला तेव्हा चोर चालले बांधून घेऊन गेले बारा, असं झालं पहिल्या बारला आपला. पण आता आपल्याला सर्व कळालेलं आहे, समजून घेतलेलं आपण, त्यामुळे आपण निश्चित राहा आणि तुम्हाला निश्चितपणाने न्याय देण्याचं काम खासदारच्या माध्यमातून असेल, पक्षाच्या माध्यमातून असेल, निश्चितपणाने होईल. एवढंच आपल्याला आजच्या या सांगतो. पक्षापेक्षा जास्तीत न बोलता आज मी खासदार साहेबांना विनंती करतो की आपण दोन शब्द मार्गदर्शन.
Audio Jungle.